भाजीपाल्यावरची एवढी दादागिरी वाढलेली आहे, सगळ्यांची दादागिरी वाढली आहे त्या ठिकाणी.
संबंधित भाजीपाला विक्रेते जे रस्त्यावर बसतायत त्यांना यापुढे नगरपालिका प्रशासन आणि पोलीस विभागाच्या वतीने जॉईंटली कारवाई करून ते डेली मार्केट आपण जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर आपण आता प्रस्थापित करणार आहोत.
हे किती दिवसात करणार?
पुढील एक आठ दिवसामध्ये.
दोनशे ते चारशे दुकानाचं अलॉटमेंट झालेलं आहे. तिथल्या कुठल्याच सुविधा नाही आहेत त्या ठिकाणी. भाजीपाल्यावाल्यांना अतिक्रमण केले, दुकानदाराला त्रास होतो. नगरपालिकेनं तर दोन वर्षाचे ॲडव्हान्स भाडं घेतलेलं आहे, सगळं घेतलेलं आहे. आणखीन तगादा भाडं भरा, भाडं भरा. सुविधा तर कुठल्याच नाही आहेत आपल्याकडे.
नाही, याच्या रिगार्डिंग त्या संबंधित दुकानदारांची मागणी होती तिथे डी पी आणि पोल बसवण्याची, त्याच्या अनुषंगाने टी एस झालेला आहे. येत्या काळात तिथं आपण D P pole, D P आणि पोल यांचे आपण करणार आहोत आणि त्यांचं जे इंटरनल रोड आहे तिथलं पण आपण काम करणार आहोत. आणि त्या दुकानासमोर जे अतिक्रमित लोक काही बसतायत ते देखील भविष्यामध्ये आपण त्यांना रिमूव्ह करणार आहोत. ते.
जसं.